बोजा म्हणून टाकावी असा विषय झाला असेल का?
नाही, बरोबर आहे. हा, तसंच
तो आल्याबरोबर आपण इमिजिएटली ते पण करू.
आमचं म्हणणं तेच आहे की जेवढी रक्कम देय पात्रात आहे तेवढी इतर हक्कामध्ये, जसं सोसायट्यांचे कर्ज आहेत, बँकेचे कर्ज आहेत, हा पतसंस्थेचे कर्ज आहेत, तसं इतर हक्कामध्ये त्या शासन लावावं आणि मूळ हक्कावरती जो शेतकरी आहे त्याला दिलेली आहे त्याचं दावावं त्याच्यामध्ये.
हा, तसं करता येतं.
आज कारण की वर्ग 2च्या याच्यामध्ये मागं साहेब फक्त आणि फक्त पीक विमा भरायचा, त्यावेळेस आपल्यालाही सांगायला लागलं, तहसीलदार साहेबांना सांगायला लागलं. काय होतं, एखादी DCC bank आहे, जिल्हा बँक आहे, ADCC आहे, ती भरून घेते, पण बाकीच्या दुसऱ्या नॅशनल बँक आहे ते उभं करत नाही सर वर्ग 2च्या जमिनीला.
सोसायटी वगैरे निघत नाही त्याच्यात.
बरोबर आहे ना?
नाही निघत.
म्हणजे सोसायटी देत नाही आणि बँकही देत नाही, असा प्रश्न होतो त्याच्यावरती. मग ते परत प्रत्येकाला विशेष अधिकार मग आपल्याकडून सांगितलं की मग ते कुठेतरी खाली त्या मार्गी लागलं जाते. किमान सोसायट्यांना त्यांना तरी आदेश तरी द्या का बा असलेल्या कर्ज स्वरूपात मागतोय तो, पीक कर्जच मागतोय, पीक कर्जाचं काय वर्षभरात ते नेल होतंय त्याच्यात.
नाही, तसे भोगदार वर्ग 2 ला कर्ज द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही.
पण ते शासन असल्यामुळं त्याच्यावर ते काय होतं सर, त्या संबंधित कर्जाच्या संदर्भातली एखादी शेतकऱ्याकडून चुकून थकीत राहिला किंवा काही अपघाती त्याला काही झालं आणि त्याच्यामुळे काही कारणास्तव त्याचे पैसे भरायचे राहिले तर वर्ग पैसे मागणारे कोणाकडे जाणार? ते डायरेक्ट म्हणतात याच्यावर शासन आहे. शासनाच्या आज म्हणजे शासकीय जागावरती कुठल्याही पद्धतीचं कर्ज द्यायचं धोरण नाहीये, त्याच्यामुळे ते देत नाही त्याच्यावर.
अहो, शेततळे सोबत नाही, शेततळे सुद्धा नाही.
नाही, आता भोगदार वर्ग 2चं म्हणजे मी अशा पद्धतीने म्हणतो की भोगदार सदरी शेतकऱ्याचं नाव आहे, बरोबर आहे? मग त्यांनाही नाही मिळत का?
नाही नाही,
उतार्यावर ती रक्कम चढवलेली
हा,
त्यांना मिळते, त्यांना मिळते.
आहे. उतार्यावर रक्कम चढवलेली आहे.
इतर अधिकारात नाव आहे भोगोदा
काय काय
कब्जेदार सदरी समजा शेतकऱ्याचं नाव आहे, जरी भोगदार वर्ग 2 असली पण कब्जेदार सदरी जर शेतकऱ्याचं नाव असेल,
सदरी.
नाही नाही, भोगडदार 2 नंबर केला म्हणजे 1 नंबर जिथं ते तुम्ही हे कुठले प्रकरण म्हणता ते सर, का ज्यावेळेस तुम्ही वर्ग 1 करायला घेतात त्यावेळेस तुमचं म्हणणं हेच आहे का जे जर मूळ हक्कामध्ये मूळ उतारावरती शेतकऱ्याचं नाव आहे, इतर हक्कात शासनाचं नाव आहे, असंच ना म्हणणं?
भोगदार सदरी, हम्म, हम्म.
हा, मग ज्यावेळेस हे दोन प्रकरण आहे सर त्याच्यातले. एक तर पहिली गोष्ट, ज्यावेळेस रेग्युलर आताच्या कंडिशनला पाहिल्यानंतर मूळ उतारावरती कोण आहे? महाराष्ट्र शासन,
इतर अधिकारात.
आणि इतर अधिकारात शेतकरी, त्याच्यामुळे कुठलीच बँक उभी करत नाही,
त्याच्यामुळे प्रॉब्लेम.
पतसंस्था सुद्धा नाही उभी.
नाही.
कुठलीच बँक किंवा पतसंस्था उभी करत नाही.
आणि ते
आता राहिली ज्या ठिकाणी असं काही असेल का ज्यावेळेस मुख्य कब्जेदार सत्री शेतकरी आणि आम्ही जी मागणी करतोय, जे आम्हाला देयपात्र पैसे असतील ते आमच्या इतर हक्कात लावा, जशी सोसायट्या पतसंस्था बँका लावतात तसे लावा. त्याला काय एखादा नंबर टाका, त्याचं काय हे असेल तो करून टाका, त्याच्यातला फेर काय असेल तो फेर लिहून टाका. शासनाकडून इतकं आजच्या यानुसार इतकं यांच्याकडून येणं तो फेर लिहून टाका, आम्हाला काय अडचण नाही त्याच्यात.
मला एक सांगा मंगेश, तू पाहिलं असेल ना रे, ह्या ज्या जमिनी महाराष्ट्र शासनाचं नाव भगुदार.